मंत्री छगन भुजबळ यांना मुंबई हायकोर्टाचा मोठा दिलासा. मंत्री छगन भुजबळ यांना मुंबई हायकोर्टाचा मोठा दिलासा मिळाला आहे. आयकर विभागाने बेनामी कायद्यांतर्गत भुजबळ कुटुंबियाविरोधात दाखल केलेल्या 4 तक्रारी मुंबई हायकोर्टाने रद्द केल्या आहेत. न्यायाधीश RN Ladda यांच्या एकलपीठाने हा निर्णय दिला आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्यासह कुटुंबियावर बेनामी प्रोहिबिशन ॲक्ट अंतर्गत आयकर विभागाने तक्रारी केल्या होत्या. सुमारे 4 डझन बनावट कंपन्यांच्या नावाखाली भुजबळ कुटुंबियांनी बेनामी मालमत्ता जमा केली आहे, असा आरोप या तक्रारीमध्ये करण्यात आला होता. दरम्यान आयकर विभागाच्या तक्रारीच्या आधारे दंडाधिकाऱ्यांनी 17 नोव्हेंबर 2021 रोजी भुजबळ कुटुंबियाविरोधात फौजदारी कारवाई सुरू केली होती. यावेळी बेनामी संपत्ती तात्पुरत्या स्वरूपात जप्त देखील करण्यात आल्या होत्या. छगन भुजबळ, समीर आणि पंकज यांच्याशी निगडीत या मालमत्ता होत्या. या निर्णयाविरोधात तसेच तक्रार रद्द करण्याच्या मागणीसाठी भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मालकीच्या तिन्ही कंपन्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली होती. यावर सुनावणी घेताना न्यायाधीश RN Ladda यांच्या एकलपीठाने आयकर विभागाच्या तक्रारी रद्द केल्या आहेत. 2016 पूर्वी केलेल्या व्यवहारांवर बेनामी कायदा लागू केला जाऊ शकत नाही, अशी टिप्पणी करीत कोर्टाने आयकर विभागाच्या तक्रारी रद्द केल्या. इतकंच नाही तर भुजबळ यांच्या विरोधात दाखल झालेला फौजदारी कारवाई देखील रद्द करण्यात आली आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळ आणि कुटुंबियांना सर्वात मोठा दिलासा मिळालेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.